नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खाडीपट्ट्यातील कृषी क्षेत्राच्या उन्नतीसाठी शेतकरी पुरस्कार व संवाद कार्यक्रमाचा उत्साहपूर्ण आयोजन. CS Dhondge agro dairy फार्मतर्फे 45 दुग्ध उत्पादक शेतकरी पुरस्कार प्रदान. दुग्धशेती शेतकरी सन्मान सोहळा म्हणजे दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाला ओळख देण्यासाठी CM Dhondge agro dairy फार्मचे रोहनफाटा येथील संस्थापक चंद्रकांत धोंडगे यांनी स्वर्गीय अश्विनीताई गीते सभागृह येथे फार्मच्या द्वितीय वर्धापन दिनी कार्यक्रमामध्ये वशिष्ठी मिल्क अँड प्रॉडक्ट्स अंतर्गत दूध उत्पादक उत्कृष्ट शेतकरी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी चंद्रकांत धोंडगे यांनी खाडीपट्ट्यात रोजगार वाढीसाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन केले. याप्रसंगी श्री CS Dhondge agro in dairy फार्मचे संस्थापक चंद्रकांत धोंडगे यांच्यासह संचालक सुरेश धोंडगे, संतोष फाटक, वशिष्ठी मिल्क डेअरी प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेडचे डेअरी मॅनेजर प्रदीप मगदूम, मॅनेजर हर्षल चाळके, जिल्हा पशुधन पर्यवेक्षक सोनाली अहिरे, कुणबी समाज ओवळे गट अध्यक्ष प्रकाश देवळे, सेक्रेटरी लक्ष्मण गजमल, माजी उपसरपंच गणपत मालप, सदस्य नितीन कदम, जुई सरपंच समीर देवळे यांच्यासह दुग्ध व्यवसाय शेतकरी अंकुश नवले, जयवंत निवाते, राज राणे, कृष्णा म्हस्कर, शंकर मालप, संदीप राणे, संजय जंगम, विक्रांत घाणेकर, आर्यन केंद्रे, बाळकृष्ण खोपकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना धोंडगे म्हणाले की दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मेहनतीचा आणि योगदानाचा गौरव करणे तसेच इतरांना प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचे मुख्य उद्देश असून मनामनात शेतकऱ्यांचा विकास हेच ब्रीदवाक्य घेऊन CS Dhondge agro dairy फार्मच्या 4-5 शेतकऱ्यांपासून 2 वर्षात 45 शेतकरी जमा झाले व चांगल्या प्रकारे काम करत आहेत. अजून पुढे शेतकरी वाढवण्याचा मानस आहे. शेतकऱ्यांना व त्यांना रोजगार विभागातच निर्माण व्हावा यासाठी आमचे प्रयत्न राहतील आणि आम्ही कटिबद्ध आहोत, असे ते म्हणाले. दरम्यान प्रथम पारितोषिक दुग्ध उत्पादक उत्कृष्ट शेतकरी गणपत मालप यांना प्रतिदिवशी 40 लिटर दूध वितरण केले, तर द्वितीय पारितोषिक संदीप राणे प्रतिदिवशी 35 लिटर, तृतीय पारितोषिक राजेश राणे प्रतिदिवशी 25 लिटर दूध वितरण करण्यात आले असून त्यांच्या कामाचा सन्मान म्हणून निवड झाली. यावेळी सन्मानपत्र व सन्मानचिन्ह, 5 लिटर दुधाची किटली देऊन 45 शेतकऱ्यांचा गौरव सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाने खाडीपट्ट्यातील कृषी व दुग्ध व्यवसायाला नवी दिशा देणाऱ्या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल, असे मत जनमानसातून व्यक्त होत आहे.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवले सह तृप्ती भोईर, महाड.
ते 200 ते 800 250 रुपये. म्हणजे आपण चांगल्या क्वालिटीचा कसं उत्पन्न देता येईल हे आपला माझा प्रयत्न आहे. ह्या दोन गोष्टीवर माझे भर राहतील. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे आणि सगळ्या वशिष्ठ डेअरीचं पण आम्हाला मोलाचं सहकार्य लागेल. जसं वैद्यकीय अधिकारी असतील, आम्हाला खरोखर आमच्या शेतकऱ्यांना तुमच्याकडनं मोठी अपेक्षा आहे आणि तुमच्या कृपेने आम्ही एवढी छोटी मोठी केलेली आहे. तेव्हा ही एक सूचना तुम्हाला आहे बस. आणि तुमच्या बरोबर धन्यवाद, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना चांगलं हे बोलता त्याबद्दल.